अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, आज हा संदेश तुला त्या क्षणाला प्राप्त होईल ज्या क्षणाला तू माझी प्रार्थना करशील, माझे नाव घेशील आणि माझ्या भक्तीत दंग असशील. त्या क्षणाला हा संदेश उघड आणि तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला प्राप्त होईल. स्वतःला हारलेला मानू नकोस. मी तुला सहाय्य करतो. मी तुला उंचावण्यासाठी आणि तुझ्या जीवनाला स्थिर आशीर्वाद देण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. स्वतःला कधीही कमी लेखू नका. तुम्ही जे काही कार्य करता त्या कार्याला कमी लेखू नका. तुमची प्रगती, उन्नती आता निश्चित आहे. तुम्ही जे केलेले कष्ट आहेत ते आता सार्थकी लागणार आहे. तुमची दिव्य प्रगती होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात तेच फळ आता तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही केलेले कर्म कुठेही विफल झालेले नाही. तुम्ही ज्या सुखांची आशा करता ते मिळण्याची वेळ देवांनी निश्चित केली आहे. तुमचेही देवावर प्रेम असल्यास होय देवा, माझे तुमच्यावर अत्यंत प्रेम आहे असे टाईप करा. स्वामींची अद्भुत शक्ती, स्वामी माऊलींची अद्भुत शक्ती तुम्हाला कार्य करण्यास मदत करेल. तुम्हाला तुमच्या जीवनात उंच उठण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात यशस्वी करेल. जर तुम्ही स्वामी माऊलीचा जयघोष कमेंट्समध्ये करत असाल तर देव तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, देव म्हणतात, मी आज तुझ्याशीच बोलायला तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या वेदना, दुःख आणि सर्व काही त्रासांना संपवणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तू पुढील काही मिनिटे ऐकत राहावा. एकाग्र मनाने जो कोणी हा पवित्र संदेश ऐकेल त्याच्या घरी मी स्वतः येऊन त्याला आशीर्वादित करेल. जेव्हा जेव्हा तुझ्या मनातली भीती नाहीशी होईल तेव्हा तेव्हा मी येईल आणि तुला आशीर्वादाने भरेन. बाळा, घाबरून जाऊ नकोस. काही गोष्टी तुझ्या मनाच्या विरोधात असू शकतात. कोणी तुझे शत्रू देखील असू शकतात. कुणी तुझ्या मनाप्रमाणे तुला काही करू देत नाही किंवा तुला पुढे जाण्यापासून रोखू शकतात. पण तुझा देव तुझ्यासाठी मार्ग तयार करत आहे.
काही गोष्टी मनाविरुद्ध घडत असताना तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडणार आहे. अनपेक्षित यश तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहे. तुम्ही फक्त तयार राहा, तुम्ही सज्ज राहा. जर या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला आणि आशीर्वादाने भरलेला संदेश जर तुम्ही ऐकत आहात तर तुमच्याजवळ सध्यासुद्धा एक पवित्र ऊर्जा तुमच्यात प्रवेश करत आहे. ते तुमचे विचार सकारात्मक करत आहे. जर तुम्ही हा संदेश संपूर्ण स्वीकार केल्यास तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद देखील प्राप्त होऊ लागतील. विसरून जा की मागील काळात तुम्ही काही त्रास सहन केले आहे. तुमची ऊर्जा मी परिवर्तित करतो. तुम्हाला सुखाने, आनंदाने मी परिपूर्ण करतो. वेदना संपतील, दुःख हरण होईल, आरोग्य प्राप्त होईल. चांगल्या आरोग्यामुळे तुम्ही अधिक आपल्या प्रयत्न कराल आणि प्रयत्नात तुम्ही ते यश साध्य करून तुमच्या इच्छित फळाला आकर्षित कराल. माझे आशीर्वाद, माझे वचन ऐकत राहा, कारण ते तुमच्यासाठीच असतील. देव म्हणतात, बाळा, तू जर तुझ्या प्रगतीला आकर्षित करत आहेस तर होय, मी तुला सांगू इच्छितो, मी तुला या संदेशाच्या माध्यमातून आनंदाची बातमी देऊ इच्छितो की तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथून तुमची प्रगती निश्चित आहे. तुम्हाला जरी आजच्या काही गोष्टींमुळे असे वाटत असेल की परिवर्तन दिसत नाही, देव म्हणत आहे की ते घडत आहे, पण मी अनुभवत नाही. पण पुढील काही तासात किंवा पुढील काही दिवसात ते तुम्ही अनुभवणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. परिवर्तन शुभ आहे. ते तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी योग्य वेळेवर घडणार आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा व्यक्त करा, प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतो. तुमच्या इच्छा आणि सर्व काही गोष्टी प्राप्त करण्यासाठी तुमचा केलेला एक प्रयत्न तुम्हाला पुढे नेतो. जर तुम्ही स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात तर श्री स्वामी समर्थ माऊली मी तुमच्यावर प्रेम करतो असे टाईप करा. तुम्ही ज्या क्षणाला हे लिहाल त्या क्षणापासून तुमची ऊर्जा सकारात्मक होईल, परिवर्तन घडेल.
देव तुम्हाला पुढच्या क्षणापासून आशीर्वादाने भरतो. तुमच्या चिंता, क्लेश आणि दुःख, ताणतणावांना तुमच्यापासून वेगळे करतो आणि तुम्हाला उंचावण्यासाठी तुम्हाला आर्थिक संपन्नता देतो आणि तुमचे जीवन आर्थिक प्रबल करतो. तुम्ही जे काही मागत आहात, मग ते एखाद्या कार्यात यश असो, तुमच्या नोकरीत यश असो, तुमच्या व्यवसायात प्रगती असो किंवा अधिक काही आर्थिक गोष्टी असो, जर तुम्ही कर्जापासून मुक्त होण्यासाठी प्रार्थना करत आहात तर देव ते मार्ग उकलत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर आत्ताच होय म्हणून देवा, तुम्ही आशीर्वादाच्या रूपात पाठवलेली प्रत्येक वस्तू, प्रत्येक आशीर्वाद, प्रत्येक नाते मी स्वीकार करतो अशी हमी द्या. देव म्हणतात, ज्या क्षणाला तू प्रार्थना करशील आणि तू स्वीकार करशील तेव्हा तेव्हा चमत्कार तुझ्या मार्गात येतील. तुम्ही सुखाने, संपन्नतेने भरल्या जाणार आहात. विपुलता, सुख, समृद्धी अनुभव तुम्हाला प्राप्त करायचे आहे. होय, तुम्ही जे कार्य प्रारंभ केले आहे त्यात तुम्हाला अधिक प्रगती प्राप्त करून देणारे संकेत या संदेशातून तुम्ही प्राप्त करत आहात. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे, ती सकारात्मक होत आहे. तुम्ही सकारात्मकतेने परिपूर्ण व्हाल. नकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक गोष्टी तुमच्यापासून वेगळ्या होऊ लागतील. देव म्हणतात, बाळा, तू जिथून सुरुवात करशील तिथून तुझ्यासाठी प्रगतीची दिशा उघडल्या जाईल, यशाची दिशा उघडल्या जाईल. प्रयत्न न थांबवता अविरत सुरू ठेव. माझे आशीर्वाद चमत्कार घडण्यासाठी काहीही कालावधी लागत नाही. अगदी काही क्षणार्धात देखील मी तुझे स्वप्न पूर्ण करू शकतो. पण तू संयम ठेवावा, धीराने पुढे जावे, प्रयत्न करावे, कारण तुला माहीत आहे प्रयत्नांती परमेश्वर. जर तुला माझे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर संयम ठेव, धीर ठेव, हार मानू नकोस आणि स्वतःच्या मनाला कधीही खचून जाऊ देऊ नकोस. खूप काही लोक तुझा विरोध करतील, तुला पुढे जाण्यापासून खूप काही मागे खेचण्याचा प्रयत्न देखील करतील, पण तू मात्र हार मानू नकोस. तुझ्यासाठी दैवी आशीर्वाद आहेत. तुम्ही सज्ज व्हा, कारण जेव्हा दैवी आशीर्वाद एकत्रित येतात तेव्हा सर्व काही चमत्कार घडू शकतात.
तुम्ही जर परिवर्तनाची आशा करत आहात तर नवीन परिवर्तन, नवीन बदल तुम्हाला उत्साहित करेल, तुम्हाला आनंदाने भरेल आणि तुमची ऊर्जा वाढवेल. जर तुम्ही सकारात्मक होत असाल तर प्रत्येक ठिकाणी तुमच्या विचारांमध्ये ते परिवर्तन घडेल आणि या परिवर्तनामुळे तुम्ही घेतलेले प्रत्येक निर्णय योग्य दिशेने पुढे जाऊ लागतील. जसे तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी खूप काही काळापासून, परिस्थितीपासून वाचण्याचा प्रयत्न करत असाल आणि निर्णयाला पुढे ढकलाढकली करत असाल तर योग्य वेळेवर हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन तुम्ही तो योग्य निर्णय कराल, कारण हा संदेश तुम्हाला योग्य निर्णयासाठी निवडेल आणि तुम्ही तुमची प्रगती साध्य कराल, तो निर्णय घेऊ शकाल, कारण मी सदैव तुमच्यासोबत आहे. माझी शक्ती तुम्हाला पूर्णत्व देते, माझी शक्ती तुम्हाला उंचावते आणि माझी शक्ती तुमच्या प्रत्येक कार्यातली अडचण दूर करते. तसेच काही घडणार आहे. मनात शंका चुकूनही घेऊ नका. हा संदेश, हा व्हिडिओ तुमच्या पुढे येणे म्हणजे एका चमत्काराशिवाय दुसरे काही नाही. तुमची निवड देवाने केली आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. मनातील वेदना आणि ताण, तणाव, संघर्षापासून मुक्त होण्याची वेळ आली आहे. देव म्हणतात, बाळा, पुढे काय आणि कसे होणार आहे याची सर्व काही चिंता तुझ्या परमेश्वराच्या चरणी सोपवून निश्चिंत हो, काळजीमुक्त राहा. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्याच्यासाठी निरंतर त्याच्या मनात प्रवेश करणार आहे आणि त्याला उंचावणार आहे. जर तुम्ही आज काही गोष्टींसाठी स्वप्न पाहत आहात तर ते पाहत राहा, कारण मी तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुमच्या स्वप्नांना नवीन आशीर्वाद प्रदान करतो. तुम्ही घेतलेले निर्णय चुकीचे ठरणार नाहीत. योग्य दिशेने तुम्ही तुमच्या प्रगतीसाठी तयार केल्या जात आहात. विनाकारण काही घडणार नाही. कधीकधी तुम्ही अपेक्षित काहीतरी अनुभवू इच्छिता तेव्हा आजचा हा संदेश तुम्हाला नवीन अनुभव देणारा, तुम्हाला तुमच्या चिंतेतून दूर करणारा आणि तुम्हाला तुमच्या आशीर्वादांपर्यंत पोहोचवणारा ठरणार आहे. हा संदेश नसून तुमच्यासाठी एक सौभाग्यशाली संकेत आहे. जर तुम्ही माझे संदेश ऐकत असाल तर मी आज तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो. जर कुणी हा संदेश ऐकत असेल त्याच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देणार आहे. जेव्हा ते फलित होतील तेव्हा तुम्ही होकार द्या, कारण तुमच्या मनातून निघालेली प्रत्येक इच्छा तुमचा देव जाणतो. आताही तुझ्या मनात काय सुरू आहे ते सर्व काही मी जाणतो. या महिन्याच्या शेवटी शेवटी तुम्हाला काही आश्चर्यकारक, आनंदकारक प्राप्त होणार आहे. तयार व्हा, कारण ते तुमच्यासाठी तुमच्या देवाचे आशीर्वाद आहेत, चमत्कार आहेत. ते तुमच्या दिशेने प्रवाहित केल्या जात आहे. डगमगू नका, प्रार्थना करा, चालत राहा आणि अश्रू पुसून टाका, कारण देव तुमच्या अश्रूंची सर्व काही किंमत तुम्हाला परत करणार आहे. ज्यांनी कुणी तुमचे मन दुखावले आहे, वेदना पोचवल्या आहेत, त्यांच्यासाठी ते शासक होईल आणि देव शासन करतील यावर विश्वास ठेवा. योग्य वेळेवर योग्य निर्णय होईल आणि तुम्ही सुखाने आनंदाने बहरून जाल. इतके सुख तुमच्या प्रारब्धात लिहिल्या जात आहे. कधीकधी वेदना, दुःख आणि ताणतणावाने तुम्ही एवढे ग्रसित होता की तुमच्याजवळ काय सुखे आहेत, काय आनंद आहे हे पाहण्याचे तुम्ही विसरून जाता. देव तुम्हाला आज तेच आठवण करून देत आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे पोहोचवल्या जात आहे तिथे तो देवांच्याच आशीर्वादाने, चमत्काराच्या आशीर्वादाने पोहोचवल्या जात आहे. प्रत्येक मन आकर्षित आहे की आनंद यावा, सुख यावे आणि संपत्ती वाढावी, ऐश्वर वाढावे. या सुखांसाठी तुम्ही सर्व सज्ज व्हा, कारण ते खरोखर येत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझी निवड करण्यात आली आहे. योग्य वेळेवर तुला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतील. तू एकटा नाहीस, कारण देव सदैव तुझे संरक्षण करतो, तुला आनंद पाठवतो, तुला ऊर्जावान करतो आणि तुझ्यासाठी ते चमत्कार घडवून आणतो. जर तू या क्षणाला हा पवित्र दैवी संदेश ऐकत आहेस तर तुझी ऊर्जा वाढेल, तू सकारात्मक विचार करशील आणि ते निर्णय देखील करशील, कारण त्या निर्णयामुळे तुला आता अगदी पुढे जायचे आहे. तुम्ही जे स्वप्न पाहिले आहे ते पूर्ण करणारी ती भरारी घेण्यासाठी तयार व्हा, कारण ते सर्व काही पूर्ण होईल. माझे आशीर्वाद तुम्हाला उंचावतील, तुमची सुखे वाढतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तुमची निंदा करणारे हरतील, तुमच्याशी शत्रुत्व करणारे थांबतील.
तुमच्या शत्रूंनी तुमच्यावर कितीही आरोप करण्याचे ठरवले तरीही ते ते प्रदर्शित करू शकतील नाही, कारण तुमचाच विजय होईल आणि तुम्हीच विजयी ठराल. जेव्हा जेव्हा कोणी तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तेव्हा त्यांना हरावे लागेल, कारण माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. अगदी प्रत्येक क्षणाला स्वामी आईवर विश्वास ठेव. स्वामी आई म्हणतोस ना, मग माझ्या प्रेमावर, माझ्या आशीर्वादांवर, माझ्या चमत्कारांवर तुला विश्वास करावा लागेल, कारण ते घडणार आहे जे तुला आश्चर्यकारक करणार आहे. चमत्कार तुझ्या दिशेने प्रवाहित केल्या जात आहे. माझे देवदूत तुझे संरक्षण करत आहे, तुझ्यासाठी ते चमत्कार आणत आहेत. तू फक्त सज्ज हो आणि ते स्वीकार कर. आनंदी हो, कारण तू आनंदी असावा, तू प्रयत्नशील असावा, तू धैर्यवान असावा असा मी तुला आशीर्वाद प्रदान करतो. आणि तुझ्या कर्मात तू पुढे जावा यासाठी प्रयत्न कर. प्रयत्नांना कधीही थांबवण्याचा चुकूनही असा अनुभव करू नकोस, कारण या प्रयत्नांमुळे तू अधिक पुढे जाशील. संयम ठेव, धीर ठेव, कारण सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडणार आहे. विश्वासाने पुढे पावले टाका. चमत्कार तुमच्या मार्गात तुम्हाला दिसून येणार आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि सकारात्मकता त्यांच्या घरात मनात पसरेल आणि सर्व काही सुखाने जीवन व्यतीत होईल. जर तुम्ही हा संदेश मनपूर्वक ऐकला आहे, यातील आशीर्वाद प्राप्त केले आहे, तर तुम्ही स्वामींची दिव्य ऊर्जा प्राप्त करत आहात. प्रत्येक क्षणाला जेव्हा संदेश ऐकत असाल तेव्हा तेव्हा तुम्ही मागितलेली इच्छा देव तुमची पूर्ण करो. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छेला उत्तर देवोत आणि तुमच्या मनाप्रमाणे तुमच्या मुलाबाळांना तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. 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 Jai Jai Swami Samarth.